देव देश धर्म करिता इंदूंवरती झालेला अत्याचार रोखण्याकरिता इंदू राष्ट्र बनवण्याकरिता आज इंदूंची एकजूट अत्यंत गरज आहे धर्मोरक्षतेरक्षता या उक्तीनुसार सन्माननीय धनंजयभाई देसाई यांचा विचार ऐकण्यासाठी तमाम सर्व हिंदू बांधवांना आवाहन करण्यात येत आहे की दिनांक रविवार दिनांक चोवीस डिसेंबर रोजी संध्याकाळी सहा वाजता वल्याळ क्रीडांगणच्या शेजारी चिल्ड्रन पार्कच्या शेजारी नगर येथे हिंदू राष्ट्र सेनेचे संस्थापक सन्माननीय धनंजयबाई देसाई यांचा धर्मसभा आयोजित केलेली आहे तरी सर्व हिंदू बांधवांनी याचा लाभ घ्यावा असे मी अखिल भारत हिंदू बहुभाषिक पूर्वी संघातर्फे तमाम इंदू बांधवांना आवाहन करीत आहे याची सर्वांनी नोंद घेऊन या कार्यक्रमास विशेष उपस्थिती प्रार्थनीय आहे आपली वेद ब्रह्मश्री याज्ञिकी पुरोहित रत्न ऋत्वीज वैदिक शास्त्र संपन्न पुरस्कार विभूषित पंडित वेणुगोपाल श्रीनिवास जिल्हा पंतलू संचलित वेद श्रुती धार्मिक अनुष्ठान केंद्र सर्व प्रकारचे धार्मिक कार्य शास्त्र शुद्धपणे पौरोहित करण्याकरिता आज संपर्क साधा मंत्र तंत्र यंत्र दश महाविद्या देवता तंत्र देवता उपासना द्वारा सर्व संकटावर देवी उपाय राशी रत्न नवग्रह उपासना राशीनुसार देवी स्तोत्र नक्षत्रावरून विशेष देवी वृक्ष वनस्पती उपासना बीज मंत्र उद्धारक मंत्र उपासक मंत्र द्वारा सर्व पीडा बाधावर दैवी उपाय व मार्गदर्शन रुद्राक्ष धारण विद्यार्थ्यांना विद्या बुद्धी मेधा प्रज्ञा कीर्ती प्राप्तीसाठी उपयुक्त मार्गदर्शन अखंडित महालक्ष्मी कृपा लक्ष्मी स्थिर प्राप्ती व्यापार वृद्धी करिता अनुष्ठान पद्धती उपाय वास्तु संख्या ज्योतिष शास्त्र मंत्र ध्यान उपासना व्रतशास्त्र अनुष्ठान शास्त्र शुभकामना शास्त्र द्वारा मार्गदर्शन गृह क्लेश शत्रुपीडा कलह निवारणार्थ विशेष उपासना शरीर पीडा निवारणार्थ आरोग्य संपन्नतेसाठी आराधना सर्व कार्य सिद्धी करिता मंत्र अनुष्ठान सेवा विवाह गृहारंभ वास्तु भूमि भूमिपूजन नवग्रह पूजन जनन शांती उदक शांती ओम हवन यज्ञा जपा करण्यात येईल वास्तु दोषावर विना तोडफोड देवी मंत्र उपाय पौरोहित्य क्षेत्रातील पाचवी पिढी संपर्क पंडित वेणुगोपाल श्रीवास जिल्हा पंतलु जिल्हा पंतलु निवास अठराशे एकोणसाठ दत्तनगर श्री मार्कंडे रुग्णालय मागे न्यू पाचापेठ सोलापूर मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस एकशे चाळीस नऊशे नव्याण्णव